हॅलो गाईस, तर आता आम्ही आलो आहे दौलताबादच्या किल्ल्यावर. तुम्ही पाहू शकता किल्ल्यात इतका मोठा किल्ला आहे हा. आता आम्ही तिथं चढणार आहे. एवढे जण आहे आम्ही, 9 जण. ड्रायव्हर आपला गाडीतच आहे, आदेश आपला समोर आहे. इथची 25 रुपये तिकीट आहे. 25 रुपये तिकीट काढून तुम्ही अंदर येऊ शकता आणि मग हा किल्ला तुम्ही बघू शकता. बघा हा किल्ला. आणि इथं गर्दी तर एवढी आहे नाही, पण व्ह्यू खूप छान दिसणार आहे वरून. तर आता वर गेल्यावर भेटू. आता आपण चाललो अंदर. सगळे मुलं घुसले अंदर. आता आपण जात आहे त्यांच्या मागं मागं.
चला
चला. चांगलेच पाय दुखणार आहे वाटते आपले. एकटा आपण चप्पल आलो. बघा तुम्ही इथं कसं पाणी जमा झालेलं आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आहे पाणी दोन्ही साईडनं. हा पूल आहे, याच्यावरून जायचा मार्ग बनून अंदर जाणार आहे. हा अंधेरी मार्ग आहे. पहा आता तुम्ही कशा छोट्या छोट्या पायऱ्या इथून रस्ता आहे की नाही आहे माहिती नाही पडत. मोठे मोठे पहाड सारखंच आहे किल्ला. आणि आता आपण ह्या इथून अंदर जाणार आहे. चला अंदर जाऊन पाहू आता अंदर. हे म्हणजे पहाडा खाली असल्यासारखं आहे पुरं हे. म्हणजे एका पहाडाला कापून बनवलेलं. अंधेरी मार्गेतून बाहेर आल्यावर आपण उजेडात आलो. आता आपण खूप वरती आलेलो आहोत गाईज. आणि पुरा दम आलाय सगळ्या मुलांना. तरी आपण चालत चाललोय, चालत चाललोय. आदेश मध्ये अजूनही जोश दिसून राहिला. मी तर थकलो आता. इथून पाहू शकता व्ह्यू.
एखादी सावली पाहिजे तन्नावून देऊ इथं अर्धा घंटा,
इथं ते छपरी पोरं पोरी येऊन आपले नाव लिहून चालले.
अर्धा घंटा तन्नावून देऊ मग जाऊ. चल बरं, सावली पाय एखादी.
बंदरांपासून वाचून राहावं लागते. बंदर आपला मोबाईल घेऊन पळू शकते. बस आता आम्ही थोड्या वेळात किल्ल्यावर पोहोचूनच राहिलो. किल्ल्यावर पोहोचल्यावर तुम्हाला अपडेट देतो आता.
बम बेकार हाल झाले बा आमचे. काय म्हणाव तुम्हाला, आता खतम झालो इथं वरता येपर्यंत.
ह्या पा
इथं खाली जागा भेटलीच नाही होती.
हे पोट्टे म्हणे
बहुत थका देता है.
आइए लेकिन एक्सपिरियन्स कीजिए.
या पोराले 2-3 दिवस जरी इथून नेला आपण खाली ते मरते, तरी तुम्ही आम्ही मरत नाही सध्या. वरत दाखवतो तुम्हाला, मग नंतर मरण आम्ही.
चला मग
कोणत्या ऍप मध्ये ते video काढ राहिले?
हे video मोबाईलचा मोबाईल तसा आहे ना आपला.
साधा साधा कॅमेरा.
आता आपण सगळ्यात वरच्या ह्याच्यात आलेला. लोक खर्रा खाऊन इथं किल्ले खराब करून राहिले. आपले मित्र तिकडे गेले आहे. पाहू शकता तुम्ही इथून नजारा.
यहाँ पर भाई हम इतने ऊपर आ चुके हैं. ये दौलताबाद का किला है, बहुत खतरनाक नजारा. इधर से व्यू देख लो, बहुत खतरनाक दिख रहा है.
यहाँ से नीचे गिरे.
फिर भी यहाँ से नीचे गिरे अपन कि अपनी कुछ भी नहीं बचता, गांड बांड पूरी टूट जाती. तो आपको और आगे ले जाएंगे हम, और आगे देखो
जासे गांड भी नाही बचेंगे. आता आपण सगळ्यात वरता आलेला.
भाऊ, अजून आपण थोडस बाकी आहे.
अजून थोडस बाकी आहे. पाहू शकता तुम्ही लस खतरनाक व्ह्यू आहे हा.
तर आपण आपल्या चलो भाई, आदेश भाऊ हमारे गाइड है.
चला अजून वरती जाऊ आपण.
तुम्हाला सांगून देतो, एवढा थोडस आपला राहिला
बस आता तिथं जायचं आपल्याला.
इथून आपण खाली पडलो काय वाचत नाही आपलं.
तिथे एंडिंग आहे आपली.
खाली बम चालू आहे किती ताकद ना. आईस बया आ ऊपर एक फोटो काढा आपण.
खाली लय जोरात पाणी चालू आहे गाईस, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दिसतही नाही, आम्हाला दिसून राहिलं पण. आणि आमच्या जवळ इथं काहीच पाणी चालू नाही, थोडं बारीक बारीकच पाणी चालू आहे.
पाहिलं का तिकडे पाणी किती येऊन राहिलं?
तर अखेरकार आपण पुरे वरता आलेला आणि पाहू शकता तुम्ही वरतं काही नाही, एक तोप ठेवलेला आहे, पण इथून नजारा खूपच छान दिसतो.
तो हमारा गाइस हमारा फुकणीचा किल्ला.
आणि आपण त्या ठिकाणून आलेलो होतो, पाहू शकता.
अरे आईसदार बोललो माय फोटो काढ म्हणून.
आणि हे सगळ्यात आखरी एंडिंग आहे. आता इथं थोडं पाणी चालू झालं आहे बारीक बारीक. हे तोफ आहे इथं, दुर्ग तोफ आता तोफीचं नाव. लोक इथं फोटो गिटो काढते.
पाणी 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 घे ना आता.
खूप दूर पाणी चालू आहे इथं.
येशील.
पण बारीक बारीक इथं लागत आहे. तिकडे खूप जास्त चाललं आहे, तिकडे पुरे रोडही ओले झाले. आपण आलो दौलताबाद किल्ल्याच्या वरून, आता आपण जाणार आहे खाली. खूप वेळ पासून आपण वरत होतो. इथून व्ह्यू चांगला आहे. अंधार अंधार येतोय, कावळा नाही येतो मोर.
यहाँ पर कावड़ा घूम रहा है, ऐसा बोल रहे हमारे सुक्ति.
तर आपण आता जाणार आहे खाली. आपली मंजिल दिसून नाही राहिली.
मंजिल आपली मंजिल लई खाली आहे, नाही
मंजिल इकडे आहे, मंजिल तिकडे आहे. थोड्या वेळात आता जाऊ खाली.
मंजिलवर जाताना जाताना आपल्याला दोन भेटते, आपण त्याला पाहू. चला तुम्ही.
चला.